नमस्कार मित्रांनो, की सोरायसिस हा जो आजार आहे हा लाँग टर्म आजार आहे. सहसा हा तरुण किंवा मध्यमवयीन लोकांमध्ये जास्त आढळून येतो, पण अलीकडे लहान मुलांमध्ये पण आढळून येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सोरायसिस हा जो आजार आहे याचे जे ट्रिगर फॅक्टर्स आहे, ताणतणाव, स्ट्रेस हे ट्रिगर फॅक्टर्स आहेत. अनुवंशिकता तर आहेच, पण ताणतणावामुळे तो प्रकट होतो. पण लहान मुलांमध्ये ज्यावेळेला सोरायसिस आढळून येतो तो का आढळून येतो, याचं कारण काय असू शकतं आणि तो अलीकडे का आढळतो, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट अशी की सोरायसिस जरी अनुवंशिक असला तरी तो प्रकट होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कारणं आवश्यक असतात. जर ती कारणं आली तर तो प्रकट होतो. आता ते कारणांमध्ये काही जे कारणं, जसं आपण मानसिक ताणतणाव म्हणतो, तर मुलांना मानसिक ताणतणाव नसतात, पण केवळ मानसिक ताणतणाव हे ट्रिगर फॅक्टर नाही आहे, तर त्याच्यामध्ये बाकीचे पण अनेक ट्रिगर फॅक्टर्स आहेत, ज्याच्यामध्ये साधारणतः आहार, आपण जो आहार घेतो त्याच्यामध्ये प्रोसेस प्रिझर्वड फूड्स हे जे आहेत याच्यामध्ये जे केमिकल्स आहेत ते ट्रिगर फॅक्टर्स आहेत. त्याच्यानंतर व्हॅक्सिनेशन हे सुद्धा एक ट्रिगर फॅक्टर आहे, हे आवश्यक आहे, पण त्याच्यामुळे सुद्धा ट्रिगर होऊ शकतो. अलीकडे व्हॅक्सिनेशनचे लहान मुलांमध्ये प्रमाण वाढलेलं आहे किंवा जास्त प्रमाणात व्हॅक्सिनेशन देण्यात येतात, तो एक भाग असू शकतो. आणि जरी आपण म्हटलं की लहान मुलांमध्ये ताणतणाव नाही आहेत, पण त्यांची जी लाईफस्टाईल आहे की तीसुद्धा अलीकडे बदललेली आहे. जसं लहान मुलं जी आहेत त्यांच्यामध्ये जी झोप आहे, झोपेचं प्रमाण पण अलीकडे कमी झालेलं आहे, कारण ती बऱ्याच वेळ रात्री उशिरापर्यंत खेळत असतात किंवा पालक जागी असतात, त्यामुळे मुलं जागी असतात किंवा त्यांची पूर्ण झोप होत नाही. किंवा लहान मुलांना पण आपण बऱ्याच वेळेला अनेक ॲक्टिव्हिटीज करायला सांगतो. जसं शाळेत जाणारी मुलं आहे, शाळेत जातात, म्युझिक करतात, नंतर त्यांच्या वेळेला त्यांचे कराटे क्लास, वेगवेगळ्या अनेक गोष्टी आपण त्यांच्यावर बिंबवतो जी कदाचित त्यांची इच्छा नसते, हा सुद्धा त्यांना ताण होऊ शकतो. तर लहान मुलांना आपण समजून घेऊन जेणेकरून त्यांना त्यांच्या वयाच्या मानाने जास्त श्रम शारीरिक मानसिक होणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे. ती लहान आहेत, त्यांना जास्त पोक्त होऊ द्यायचं नाही, त्यांना जास्त लवकर प्रौढ होण्याची आपण प्रयत्न करू नये. त्यामुळे त्यांना त्यांच्या याच्याप्रमाणे हळूहळू आपण काही चेंजेस करायला पाहिजेत. अलीकडे ती खूप वाढलेली आहेत, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर मी अलीकडे जे लहान मुलांमध्ये बघतो की लहान मुलांमध्ये टी व्ही आणि मोबाईल पाहण्याचं प्रमाण वाढलं आहे. हे बघताना ते कुठल्या प्रकारचे गेम्स खेळत आहेत, कुठल्या प्रकारचे हे बघतायत, याच्याकडे आपण फिल्टर करत नाही. ज्याच्यामध्ये खूप व्हायलन्स असू शकतो, ज्याच्यामध्ये त्यांना लहान मुलांना जी योग्य बघण्यासारखी काही गोष्टी नाही आहेत त्या बघितल्याने ते चिडचिडपणा वाढतो किंवा मुलगा चिडायला लागल्यानंतर आपण त्याचा जो राग आहे तो कशा प्रकारे शांत करतो की जेणेकरून त्यांना स्ट्रेस येईल. तर आपण ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर त्यांचं जे लाईफ आहे ते कसं सुकर होईल, पण ते जर नाही झालं तर त्यांना स्ट्रेस येऊ शकतो, ते पण एक कारण असू शकतो. आहारामध्ये अलीकडे आपण बघतो प्रोसेस प्रिझर्व फूड, लहान मुलं एरिएटेड ड्रिंक्स घ्यायला लागलेले आहेत, लहान मुलं पिझ्झा बर्गर्स त्यांना खूप जास्त आवडायला लागले, त्यांना पालेभाज्या आवडत नाहीत, त्यांना फळं आवडत नाहीत. हे का व्हायला लागलं आहे? याचं कारण असं नाही आहे की आपणच पालक ह्या गोष्टी करत नाहीत म्हणून लहान मुलं करत नाहीत आणि आपण त्यांना कितीही समजवून सांगितलं तर ते होणार नाही आहे. तर हा जो बदल आहे हा आपण आपल्या लाईफमध्ये घ्यायचा. लहान मुलांची जी वाढ होणार आहे ती योग्य आणि चांगल्या प्रकारचा आहार, चांगल्या प्रकारचा व्यायाम आणि चांगल्या सवयी या जशा आपण स्वतःमध्ये बिंबवतो तशा आपण लहान मुलांमध्ये बिंबवल्या तर त्यांच्यामध्ये सोरायसिसचं प्रमाण कमी होईल. सोरायसिस असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण त्यांची लाईफस्टाईल पण आपण चेंज करायला पाहिजे. आणि अलीकडे याच गोष्टींमुळे मला असं वाटतं की लहान मुलांमध्ये जे सोरायसिसचं प्रमाण वाढतं आहे, त्यांचा मोबाईलचा वापर वाढणे, त्यांच्या आहाराच्या सवयी, त्यांचे साधारणतः <clears throat> वजन वाढायचं कारण की ते ग्राउंडवर खेळायला जात नाहीत, त्यांना अभ्यासामध्ये त्यांच्या वयाच्या मानाने जास्त प्रमाणात अभ्यास, जास्त ॲक्टिव्हिटीज एक्स्ट्रा करिक्युलर आपण देतो, ते पण एक कारण असू शकतं. तर या गोष्टींचा जर आपण सगळ्यांचा विचार केला आणि ह्याच्यातल्या किती फायद्याच्या आहेत, आपण योग्य डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जर आपण वागलो तर निश्चितच आपण लहान मुलांमधलं सोरायसिस कमी करू शकतो. धन्यवाद.